नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Dinesh Mhatre. तर आज आम्ही चिंबोऱ्या पकडण्यासाठी खाडीत आलो आहे. तर किती चिंबोऱ्या आम्हाला भेटतात ते बघूया आपण. तर श्रावण महिना चालू आहे, चिंबोऱ्या भेटल्या तरी आम्ही नंतर त्या पाण्यात सोडणार आहोत. फक्त व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही त्या चिंबोऱ्या पकडणार आहोत, नंतर पाण्यात सोडणार आहोत. श्रावण महिना संपल्यानंतर आम्ही परत चिंबोऱ्या पकडण्यासाठी येणार आहोत. तर बघू चला आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात त्या. तर मंडळी, पावसाळ्याचे दिवस आहेत, तर सर्वीकडे हिरवगार गवत दिसत आहे. तर खूप सुंदर असं लोकेशन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही सर्व खाडी आहे. तर मंडळी, खेकडे पकडण्यासाठी फगाचा वापर करतात. तर गोल आकाराचा जो जाला आहे त्याला फग बोलतात. तर चिंबोऱ्या पकडण्यासाठी आम्ही कोंबडीचे पाय आणलेत, तर ते आता फगांना लावणार आहोत. तर मित्रांनो, कोंबडीचे पाय तर फगांना लावून झालेत. तर आता एक एक करून आपण सर्व फग पाण्यात टाकूया. तर मित्रांनो, आमच्याकडे यांना फग बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंट्समध्ये सांगा.
तर मंडळी, सर्व फग तर टाकून झालेत पाण्यात. तर आता पंधरा ते वीस मिनिटात आपण ते सर्व फग उचलणार आहोत. तर बघू आपल्याला चिंबोऱ्या भेटतात की नाही ते. तर गाईज, आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण फग उचलून बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात ते. तर पहिला फग आपण उचलून बघत आहोत, एक पण नाही आहे त्याच्यात. आता दुसरा फग उचलून बघूया,
एक पण नाही चला.
याच्यात पण एक पण नाही. तर एक भेटलेली आहे.
इकडे ना.
चल माझा पण दाखव. तर मित्रांनो, याच्यात एक छोटीशी आहे चिंबोरी, ती भेटलेली आहे, आपण पाहू शकता. स्थिर झिरो है ना, फिर नजदीक आओ. क्लिक की है ना,
हम्म.
बांधायला काही सांगा. आहे मस्त पॉवरफुल भरलेली वाटतं. नजदीक आ. तर मंडळी, आता आपण बांधूया. तर अशा प्रकारे बांधतात. महेंद्र पाटील यांना बांधण्याचा खूप एक्सपिरियन्स आहे.
चला आता बाकीचे फग आपण उचलूया. परत टाकूया आपण त्याच जागेवर जिकडे आपल्याला एक चिंबोरी भेटली त्या जागेवर. तर आता दुसरा फग उचलूया आपण. तीन फग उचलले, त्यातून एक फगाला आपल्याला चिंबोरी भेटली. आता चौथा फग उचलून बघूया. याच्यात पण काहीच नाही.
नाही.
तर मित्रांनो आता सहावा फग मी उचलतोय, बघू त्याच्यात काय भेटतात का.
आहे.
आया आया
आया आया जाओ पास में.
आजा, आराम से आराम से, जरा नजदीक से दिखा. तर गाईज छोटासा आहे. तर दोन चिंबोऱ्या आपल्याला भेटल्यात. तर दोन्ही चिंबोऱ्या लहान आहे.
हां पडले.
बारकी होती, छोटी चिंबोरी होती, पण याच्यामुळे पडली ती, वजन जास्त झाला. तर मंडळी श्रावण महिना चालू आहे, फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही इथे आलेलो. तर हे दोन्ही खेकडे आम्ही आता पाण्यात सोडणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या खेकड्याला आम्ही बांधलाय आणि याला खुल्लाच ठेवलाय.
दिखाओ. हाँ.
तर मंडळी आता आपण यांना पाण्यात सोडणार आहोत. तर सोडूया, नंतर जेव्हा कधी मोठे होतील तेव्हा आपण परत यांना पकडू. तर मित्रांनो सर्व चिंबोऱ्या आम्ही आता पाण्यात सोडल्यात. तर श्रावण संपल्यानंतर आम्ही परत पकडण्यासाठी येऊ, तोपर्यंत या चिंबोऱ्याही मोठ्या झाल्या असतील. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.